BULDHANA जिल्ह्यातील डोंगरशेवली आणि डोंगरखंडाळा हे गाव ज्ञानगंगा अभयारण्याच्या परिसराला लागूनच आहेत. गावात अनेकदा पाणी पिण्यासाठी जंगली श्वापदे ये जा करतात. मात्र आता तर हद्दच झाली. एक मादा अस्वल आणि तिची 3 पिल्ले थेट डोंगरशेवली येथील सोमनाथ महाराज संस्थानच्या मंदिरात चक्क प्रसाद खाण्यासाठी आल्याचा व्हिडिओ सीसीटीव्हीमध्ये कैद झाला आहे. काल रात्री 9 वाजताच्या सुमारास ही अस्वल मंदिर परिसरात भटकत होती. पिण्यासाठी मुबलक पाणी आणि खाण्यासाठी प्रसाद असल्याकारणाने या ठिकाणी ती आली असावी असा ग्रामस्थांचा अंदाज आहे. परंतु या मंदिरावर भक्तांची बरीच रेलचेल असते, अर्थातच वर्दळ असते आणि अशा वर्दळीच्या ठिकाणी जंगली प्राणी आणि त्यातही अस्वल आले त्या कारणाने सध्या परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे वन विभागाने याकडे तत्काळ लक्ष द्यावे अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे.
डोंगरशेवली येथील सोमनाथ महाराज संस्थान मंदिरामध्ये काल रात्री 9च्या सुमारास एक मादा अस्वल व तिचे 3 पिल्ले गाभाऱ्यापर्यंत मुक्त संचार करताना आढळून आले. यामुळे सर्वत्र भीतीचे वातावरण पसरलेले आहे. या अगोदरही डोंगरशेवलीमध्ये एका शेतकऱ्याचा अस्वलाच्या हल्ल्यात मृत्यू झालेला आहे. तसेच अनेक शेतकरी जखमी झालेले आहेत. यामुळे या अस्वलांचा वन विभागाने लवकर बंदोबस्त करावा.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.